तर मंडळी आता आम्ही जातो या दुकानात आणि तुमका पण दाखवते दुकान गाव वगैरे माझा. तर माझ्या बटकडे बघू शकते असा बोंडगी आणि आम्ही बोंडगीच्या ब्रिजवर असू. आणि ह्यो असा माझ्या वांगडा यश आणि ह्यो असा प्रणय. तर बघू शकता माझ्याकडे बोंडगी हा. तर या असा भाटला आणि ता असा थोडे भावाई आईचं मंदिर आणि हय जत्रा भरता. आणि ता थड्या सातेरी आईचं मंदिर पुढसून पण दाखवता. आणि ह्यो गेलो गावात रस्तो मार्केटमध्ये. तर चला जाऊया आम्ही. तर मंडळी या असा सातेरी आईचं मंदिर आणि ह्यो असा प्रवेशद्वार मंदिराचो. आणि या साईडीक असा मधली वाडी आणि त्या साईडीक ती ती वाडी आहे ती खालची वाडी हा. ही आहे मधली वाडी आणि शिवजयंती हय होता अशी. आणि थंय बारावीचो निकाल लायल्याने थांबा तुमका दाखव. आमच्या कॉलेज आणि स्कूलचो ह्या वर्षीचो बारावीचो निकाल सलग सहाव्या वर्षी शंभर टक्का लागलेलो असा. आणि या असत काही नंबर. तर मंडळी ही असा अडे गोगनेवाडी. आणि चला अजून पुढे जातो आम्ही हाडे मार्केट हा. तर मंडळी असा आमची सिंधुदुर्ग बँक चौक शाखा Chaukul आणि त्याच्यासमोर आहे असा दुकान. तर आम्ही या दुकानात जातो. तर मंडळी हा असा आमचा हायस्कूल आठवी नववी दहावी.
आणि ह्या असा मंडळी आमच्या पूर्ण गावचा म्हणजे कॉलेज Village सगळ्याचा हायस्कूल बिस्कूल मराठी शाळेत सगळ्यांचा ग्राउंड, क्रिकेट मॅची सी पी एल पण आहेच जाता. तर मंडळी ह्या असा आमचा कॉलेज अकरावी बारावी आणि तो हय बोर्ड पण हय लागलेला बघा. आणि ती अंगणवाडी थंय डायरेक्ट ही असा पाटीलवाडीमधली अंगणवाडी आणि थंय ग्रामपंचायत थांबा जवळ जाऊन दाखवते. ही असा आमच्या गावची ग्रामपंचायत. आमच्या म्हणजे तीन चार गावांची ग्रामपंचायत असा बघू शकतात. Chaukul, नेने, मासुरे, केग, चिंबवडे, खडपडे हे सगळे वाडिया असत पण ते Chaukul गावामध्ये येतात. आणि आता इलेला पाऊस बघू शकतात, तो थोडे पळालो हा. आणि आम्ही हय व्हिडिओ काढूसाठी म्हणून थांबलो. पाऊस इलो, ए चल भिजाया नको चल. असतं तुम्ही विचार करू शकता या पाणी बघून इतके पाणी इला. नाही म्हणता पंधरा वीस मिनिटं पाऊस लागलो. हे बघ कसं भिजता. आणि मंडळी ही असा अडे पाटीलवाडी त्यासाठी ती सगळी लाईनी. आणि म्हणजे ह्या शेड असा ना ह्या भाजी मार्केट म्हणजे मंगळवारचा बाजार भरता, तर हय भाजी लागता अशी ग्रामपंचायतच्या बाजूकच हा या. मी आता इलेल्या जुवाडवाडीत आणि ह्या जुवाडवाडीत असा म्हणजे घटप्रभा नदीवरचा ब्रिज, म्हणजे हय दोन नदींचो संगम झालेलो हा. ही हिना अशी जाता एक आणि ती त्या साईडची नदीला बघू शकतात तुम्ही थोडे. त्या दोन नदींचो संगम जाता आणि मग पुढे जाऊन ती घटप्रभा मोठा ब्रिज आहे ना त्याच्यासाठी मिळतात. तर बघू शकता माझ्याकडे कशी मस्त की शेती वगैरे असा हिंगाणावर आणि मस्त ब्रिज हा आणि दोघा बघू शकतात.
मंडळी ह्या असा दवाखानो आरोग्यवर्धनी केंद्र Chaukul आणि त्याच्याबरोबर समोर म्हणजे आमची मराठी शाळा असा. ता थंय रेशन दुकान आणि त्याच्या बाजूक ह्यो हडे प्राण्यांचो दवाखानो. तर मंडळी ह्या असा विठ्ठल रुक्माई मंदिर. तर मंडळी विठ्ठल रुक्माई मंदिरच्या बाजूकच ह्या असा देवाची तळी बघू शकतात तुम्ही. थंय जाते थंय ना दाखवते तुमका त्या. तळी ही असा खासकीलवाडी. ह्या वाडीचं इतकं इतकी मस्त ग- ही वाडी आहे ना की याचं ड्रोन शूट तुमका दाखवायचं आहे. कोणी शूट केलं माका माहीत नाही, पण माझ्याकडेपर्यंत पोचलेलो हा कोणतरी माका पाठवलो. इतकं भारी इलो ना, बघू शक दाखवते तुमका. आणि या या असा अडे मेस्त्री मेस्त्री वाडी या ना रस्ता गेलो तो.
दिल कहीं दूर पहाड़ों में खो गया, मेरा दिल कहीं दूर पहाड़ों में खो गया.
ह्या वाडीचा जो ड्रोन शूट आहे ना तो मी Chaukul टुरिझम म्हणून एक इंस्टाग्राम पेज ओपन केलेला असे, त्याच्यावर मी तो अ, टाकलेला असे व्हिडिओ. आणि Chaukul टुरिझम ह्या पेजवर चौकूळमधले काही व्हिडिओ फोटोज वगैरे पोस्ट होत राहतले इंस्टाग्रामवर, ते तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम.
ते.
तर मंडळी या असा बस स्टँड, हय बस परतता.
अशा प्रकारे आम्ही बैलाला हलवलेलं आहे.
तसंच जर मागे फिरलो ना
हॅलो मीर, हॅलो मीरला माझ्या वांगडा. यशा माका ना कधी भेट माहिता, कधी भेट माहिता अमावस्येत भेट. ह्याला तो बियाणा नाही तो फक्त अजून नका बाई.
मंडळी आम्ही जाताना पाणी बघा साफ होता आणि आता बघा पायचो पाऊस पडलो पण खदूळ पाणी येईल सगळ्या. त्या साईडसून बघूया.